VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर शहराच्या सर्वांगीण विकासाला नवे बळ देण्याच्या हेतूने शहरातील सुप्रसिद्ध समाजसेवक व शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. हा महत्त्वपूर्ण प्रवेश महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दादासाहेब भुसे साहेब यांच्या हस्ते व उपस्थितीत पार पडला. समाजकारणाची आवड आणि गावाच्या प्रगतीसाठी सातत्याने काम करण्याची वृत्ती यामुळे डॉक्टर बागुल यांचे विविध स्तरावर कौतुक होत असते. पिंपळनेर शहरातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, आरोग्य रचना, घरपोच मोफत सेवा, तरुणांसाठी रोजगार, महिला सक्षमीकरण या विषयावर ते सक्रियपणे काम करत आहेत. प्रवेशानंतर माध्यमांसोबत संवाद साधताना डॉक्टर प्रशांत बागुल म्हणाले, पिंपळनेरच्या विकासासाठी ठोस निर्णय, जबाबदार नेतृत्व आणि जनतेशी प्रामाणिक नातं असणारा पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट. पिंपळनेरच्या प्रत्येक घटकांसाठी, शेतकरी, तरुण, महिला, व्यापारी आणि सामान्य नागरिकांसाठी काम करण्याचे ध्येय मी बाळगून आहे. मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची नवी दिशा तयार करू. यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी डॉक्टर बागुल यांच्या प्रवेशाचे स्वागत करत सांगितले, शिवसेना शिंदे गट नेहमीच विकासाभिमुख विचारांना प्रोत्साहन देते. पिंपळनेरमध्ये डॉक्टर बागुल यांच्या आगमनामुळे पक्षाला एक समर्पित, प्रामाणिक आणि जनतेशी बांधिलकी असलेला कार्यकर्ता मिळाला. आगामी काळात पिंपळनेरसाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प आणि योजना राबविण्यात येतील. कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गट जिल्हा पदाधिकारी, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर बागुल यांनी पक्षाचा अधिकृत शाल, श्रीफळ देऊन मानाचा गौरव करण्यात आला. पिंपळनेरच्या प्रगतीसाठी डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल यांचे पक्षप्रवेश हे शहरातील नागरिकांसाठी आशेचा किरण असून येत्या काळात विकासाचे नवे पर्व सुरू होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, मंजुळा गावित, आमदार साक्री विधानसभा, भाऊसाहेब चौधरी, शिवसेना सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख, इंजिनियर सागर गावित, युवासेना जिल्हा प्रमुख धुळे व इतर मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळ.